मुंबईकरांची लोकल म्हणजे मुंबईकरांसाठीचा प्राण आहे. मुंबईची लोकल थांबली म्हणजे अख्खी मुंबई थांबली. त्यामुळे मुंबईत रेल्वे स्थानकाला फार महत्त्व आहे आणि या रेल्वे स्थानकाची जी नावं होती ती ब्रिटिशकालीन होती. त्यामुळं आता ती ब्रिटिशकालीन नावं बदलून स्थानिक मराठी नावं त्याला द्यावी अशी मागणी सध्या जोर धरू लागलेली आहे. या दरम्यान आता मुंबईतील 7 रेल्वे स्थानकांचं नामांतरण करण्याचा ठराव किंवा त्याची शिफारस करण्यासाठीचा ठराव विधानसभेमध्ये एकमताने मंजूर करण्यात आला. त्यामुळे ही शिफारस आता केंद्र सरकारकडे पाठवण्यात आली. हा ठराव मंत्री दादा भुसे यांनी मांडला. आता आपण पाहूया नामांतरण करण्यात आलेल्या रेल्वे स्थानकांची पूर्वीची आणि आत्ताची नावं. त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे करी रोड, ज्याचं आता नाव बदलून लालबाग असं करण्यात आलं आहे. दुसरं आहे सँडहर्स्ट रोड, ज्याचं नाव आता डोंगरी असं करण्यात येणार आहे. मरीन लाईन्स, त्याचं नाव आता मुंबादेवी असं करण्यात येणार आहे. चर्नी रोड, ज्याचं गिरगाव. कॉटन ग्रीन याचं नाव आता काळा चौकी. डॉकयार्डचं नाव माझगाव करण्याची शिफारस करण्यात आली आहे आणि किंग सर्कलचं नाव तीर्थंकर पार्श्वनाथ असं करण्याची शिफारस आता करण्यात आलेली आहे. एकीकडे या 7 रेल्वे स्थानकांचं नामांतरण करण्याचा ठराव विधानसभेमध्ये एकमताने मंजूर करण्यात आला, तर दुसरीकडे आता दादर या रेल्वे स्थानकाचं नाव सुद्धा बदलून चैत्यभूमी करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. भीमसैनिक ही मागणी आता मोठ्या जोरात मागू लागली आहे. त्यामुळे सरकारने जनभावनेचा आदर करावा आणि दादरचं नामांतरण चैत्यभूमी करावं अशी मागणी डॉक्टर नितीन राऊत यांनी केली आहे. आणि ही मागणी आजची नसून अनेक वर्षापासून ही मागणी केली जात होती. रेल्वे स्थानकाची नावं बदलून त्याला स्थानिक मराठी नाव देण्याची ही काही पहिली वेळ नाही. याआधी सुद्धा 2018मध्ये एल्फिन्स्टन रोडचं नाव बदलून त्याला प्रभादेवी हे नाव देण्यात आलं होतं. त्यामुळं जी भीमसैनिकांची मागणी आहे की जे दादरचं नाव बदलून त्याला चैत्यभूमी हे नवीन नाव द्यावं, ही मागणी लवकरच पूर्ण होईल अशी आशा करायला काही हरकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.